MIDC भरती 2023ची जाहिरात आली होती 802 पदांसाठी. 14 ऑगस्ट 2023ला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आणि या संदर्भातलं ऑगस्टपासून आतापर्यंत एक्झाम ही झाली नाही आहे. सो एक्झाम कधी होणार याबद्दल बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रश्न समोर येत आहे. त्या दृष्टीने MIDC कडे नुकतंच एक परिपत्रक, सूचनापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या सूचनापत्रकामध्ये थोडक्यात त्यांनी अभ्यासक्रमात काय बदल आहे ते पण सांगितलेलं आहे. आणि तो देण्याचा उद्देश त्यांचा हा आहे की आगामी ह्या एक्झाम संदर्भातल्या एक्झाम घेण्यासंदर्भातली प्रोसेसिंग चालू आहे, त्यात प्रश्न पण त्यांनी सेट केले आहेत. सो ही एक्झाम मार्चमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. एवढ्या 1-2 दिवसात किंवा या आठवड्यामध्ये त्याचं नोटिफिकेशन येईल. पुढच्या आठवड्यात त्याची सूचना, तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करण्याची सूचना येऊ शकते आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये MIDC परीक्षा होऊ शकते. सो MIDC तयारी करणाऱ्या सगळ्याच विद्यार्थी मित्रांनो मी सांगतो की अभ्यास चांगला राहू द्या, चालू राहू द्या, एक्झाम लवकरच होणार आहे. आता हे ऐकून ऐकून तुम्ही कंटाळले, पण मार्चमध्ये पहिल्या आठवड्यात 90% एक्झाम तुमची होणार आहे. सो ही माहिती मी तुम्हाला देतोय, परीक्षा कधी होणार आहे, अभ्यासक्रमात बदल काय केला त्याबद्दल नोटिफिकेशन थोडक्यात तुम्हाला दाखवतो. बघा, हे नोटिफिकेशन आलंय 12 फेब्रुवारी 2024चं नोटिफिकेशन आहे, MIDC कडून आलेलं नोटिफिकेशन आहे, सरळसेवा भरती 2023. यामध्ये तुम्हाला त्यांनी सांगितलंय बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळसेवा भरती 2023 अंतर्गत 14 ऑगस्टला ही ॲड आली आहे. जाहिरात 802 पदांसाठीची होती. 2 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर दरम्यान तुम्ही फॉर्म भरला. 34 वेगवेगळे संवर्गासाठी अशा टोटल पदं होती 802. आता यामध्ये त्यांनी सिलेबस जो टाकला बघा, परिशिष्ट अ मध्ये भाग क्रमांक 5 मध्ये जो सिलेबस त्यांनी टाकला होता तुम्हाला दिला होता, त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोललो होतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 हा त्यांनी सिलेबस टाकलाय. याच्या सहित तुम्हाला अजून 3 टॉपिक इथे त्यांनी अपडेट केलेला आहे. कोणते 3 टॉपिक आहे थोडक्यात इथे दिले बघा त्यांनी. 3 टॉपिक मध्ये पहिला आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005, हा तुम्हाला करणं गरजेचं आहे बघा, जर तुम्ही केला नसेल तर याच्याकडे लक्ष द्या, हा करायचा आहे. दुसरा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कर्मचाऱ्यांकरिता सेवा विनिमय 1970, हा सुद्धा तुम्हाला गरजेच्यावर सुद्धा प्रश्न ते सेट करणार आहे. द्यायचा उद्देश आहे की प्रश्न सेट झाले असं समजा तुम्ही. त्यानंतर तिसरा जो आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015, हा सुद्धा तुमचा आता इम्पॉर्टंट टॉपिक आहे, जो अभ्यासला नसेल तुम्ही तर तो करायचा. या संदर्भातले युट्यूबवरती ignite academy च्या युट्यूब चॅनलवरती सगळे व्हिडिओ पण आपले पडलेले आहेत. म्हणजे माहितीचा अधिकार RTI 2005 पण पडला आहे, लोकसेवा हक्क अधिनियम 2015 याचे पण व्हिडिओ पडलेले आहेत. सो व्यवस्थित ते बघून घ्या. फक्त याचा व्हिडिओ 1-2 दिवसात तुम्हाला येऊन जाईल, तो पण व्हिडिओ व्यवस्थित बघून जा आणि MIDC तयारी एकदम जबरदस्त करा. परत एकदा सांगतो, अभ्यासक्रमामध्ये हा बदल एवढाच आहे, 3 फक्त टॉपिक त्यांनी ऍड केलेला आहे, तेही सिम्पल टॉपिक आहे. एक साधारणतः एक दीड तासांचे हे लेक्चर्स आहे, व्यवस्थित बघून घ्या किंवा एवढ्या 2-3 दिवसामध्ये हा अपडेटेड सिलेबस सुद्धा तुम्हाला युट्यूबवरती मिळणार आहे. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि त्यानुसार ते व्हिडिओ तुम्ही बघत चला. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मी इथेच थांबतो, रजा घेतो. परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे हे मात्र निश्चित लक्षात ठेवा. होऊ शकतो नाही तर होणारच आहे. मार्चचा पहिला 90%, मार्चचा सेकंड 100% होणार आहे. सो तयारीत राहा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.